अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांचे वाढीव व थकीत मानधन मिळणेबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. तर पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर बहिणी लाडक्या पण अंगणवाडी सेविका ना आवडत्या, कामाचे पैसे थकले. लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. लाडकी बहीण योजनेत फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पैसे मिळत आहेत. परंतु आता अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांनाच त्यांच्या कामाचे पैसे मिळत नाहीत. अंगणवाडी सेविकाच आता त्यांच्या कामाच्या मोबदल्यापासून वंचित आहेत. तर लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविकांनी महिलांचे अर्ज भरले होते. सरकारने प्रत्येक अर्जामागे प्रोत्साहन भत्ता म्हणून 50 रुपये देणार असल्याचे सांगितले होते. मात्र हे पैसे अजूनही मिळालेले नाहीत. अंगणवाडी सेविकांना 7 महिन्यानंतर फक्त अर्धे पैसे मिळाले आहेत. त्यामुळे अर्धा निधी मिळवण्यासाठी 7 महिने लागण्याची खंत सेविकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे महिलांची निराशा झाली आहे. लाडकी बहीण योजनेला 7 महिने झाले आहेत. या योजनेत आता अंगणवाडी सेविका पूर्ण निधी कधी मिळणार याची वाट पाहत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून अंगणवाडी सेविकांनी यासाठी आंदोलन देखील केले होते. गेल्या 3-4 महिन्यांपासून अंगणवाडी सेविका आपल्या कामाच्या पैशाची मागणी करत आहेत. त्यांना त्याचा मोबदला कधी मिळणार असं सांगत आहेत. त्यामुळे आता अंगणवाडी सेविकांना पूर्ण पैसे कधी मिळणार याकडे लक्ष आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची आता पडताळणी, यासाठी देखील सरकारने अंगणवाडी सेविकांचीच निवड केलेली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू झाली आहे. महिलांच्या अर्जाची पडताळणी झाल्यानंतरच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे. ही पडताळणी 5 टप्प्यांमध्ये होणार आहे. चारचाकी वाहन आहे की नाही हे तपासले जाणार आहे. त्यानंतर आयकर, वयाची पडताळणी केली जाणार आहे. महिला इतर कोणत्या योजनांचा लाभ घेत नाहीत ना हे देखील यामध्ये चेक केले जाणार आहे. अंगणवाडीबाबत असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा.